मित्रांनो, आले आहेत बिग बॉस मराठीच्या घरातून सेकंड लास्ट आठवड्याचे FINAL VOTING TRENDS. कोण आहे टॉपला, कोण आहे बॉटमला, कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? मंडळी, या आठवड्यात सगळेच आठीच्या आठी स्पर्धक हे नॉमिनेट आहेत आणि आठी जणांवरती या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नक्कीच टांगती तलवार असणार आहेत. पण या वोटिंग ट्रेंडमध्ये एकूण तीन सदस्य हे डेंजर झोनमध्ये आहेत. या तीन पैकीच दोन जणांचा पत्ता या आठवड्यात कट होण्याची म्हणजे उद्या कट होण्याची शक्यता आहे. तर बघूया वोटिंग ट्रेंड्स काय म्हणतात. सुरुवात करूया आपण बॉटमपासून. बॉटमला म्हणजेच आठव्या क्रमांकावर अजून आहेत त्या म्हणजे वर्षाताई उसगावकर. मित्रांनो, आपणा सगळ्यांना माहित आहे की वर्षाताईंचा बिग बॉसच्या घरामध्ये जास्त गेम नाही आहे, परंतु बिग बॉसचा त्यांना खूप सपोर्ट आहे, त्यामुळे त्या बिग बॉसच्या घरामध्ये आहेत. वर्षाताईंपेक्षा कितीतरी सरस गेम खेळणारे हे वर्षाताईंच्या अगोदर घराच्या बाहेर पडलेत. आता बघूया या वोटिंग ट्रेंडनुसार तर वर्षाताई खूप बॉटमला खाली आहेत, तर नक्कीच वर्षाताई या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाऊ शकतात असं एकंदरीत शंभर टक्के वाटतंय. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. तर वर्षाताई वोटिंग ट्रेंडमध्ये आठव्या क्रमांकावर आहेत. नंबर सातची गोष्ट करायची झाली तर इथे आहेत जान्हवी किल्लेकर. मित्रांनो, जान्हवी किल्लेकरला सुद्धा सपोर्ट मिळतोय लोकांचा, नाही असं नाही, पण तेवढासा सपोर्ट मिळत नाही जेवढे जान्हवीच्या वरती सगळे कंटेस्टंट आहेत. जान्हवीपेक्षा त्यांना खूपच जास्त सपोर्ट मिळतोय. सध्या जान्हवी किल्लेकर या सातव्या क्रमांकावर आहेत. नंबर सहाची गोष्ट करायची झाली तर इथे आहेत पॅडीदादा. पॅडीदादाला सुद्धा बऱ्यापैकी सपोर्ट मिळतोय, खूप सपोर्ट मिळतोय, बऱ्यापैकी नाही खूप सपोर्ट मिळतोय. पॅडीदादाचा एक मोठा असा चाहता वर्ग तयार झालेला आहे. मित्रांनो, पॅडीदादाचा एक वेगळा गेम नक्कीच बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळाला. छप्पन सत्तावन्न वर्षाचा माणूस आणि ज्या पद्धतीने बिग बॉसच्या घरामध्ये खेळतोय, अक्षरशः तरुण मंडळींना लाजवेल असा पॅडीदादाचा गेम आहे. त्यामुळे साहजिकच बऱ्यापैकी लोकांचा सपोर्ट सध्या पॅडीदादाला आहे. पण पॅडीदादाच्या वरती जे काही वोटिंगमध्ये लोक आहेत त्यांना जास्त सपोर्ट मिळतोय पॅडीदादापेक्षा, त्यामुळे पॅडीदादा सध्या या वोटिंग ट्रेंडमध्ये सहाव्या क्रमांकावर आहे. नंबर पाचची गोष्ट करायची झाली तर इथे आहे निकी तांबोळी. मित्रांनो, मी आता दोन तीन दिवसापासून सांगतोय की निकी तांबोळीला बऱ्यापैकी सपोर्ट लोकांचा मिळतोय. निकीच्या सोशल मीडियावर खूप सारं अपील करताना दिसत आहेत. त्यानंतर अरबाज पटेल जो बिग बॉसच्या घराबाहेर निकीमुळेच गेला, तर तो सुद्धा मोठ्या प्रमाणात निकीला सपोर्ट करा असेही सांगताना दिसतोय. काल थोडंसं आईने निकीला भडकवलं आणि निकी अशी भडकली होती, पण मला असं वाटतं की हे सगळं जे आईने केलं ते कदाचित सिंपती मिळवण्यासाठी केलं असेल, पण निकीला एक बऱ्यापैकी सपोर्ट या वोटिंग ट्रेंडमध्ये मिळताना दिसतोय. निकी ही पाचव्या क्रमांकावर आहे. नंबर चारची गोष्ट करायची झाली तर मित्रांनो, इथे आहे ती म्हणजे अंकिता वालावलकर.
अंकिताला सुद्धा बऱ्यापैकी सपोर्ट मिळतोय, बऱ्यापैकी नाही तर भरपूर सारा सपोर्ट मिळतोय. काही लोकांना अंकिताचा गेम नक्कीच आवडतोय, मात्र काही लोकांना अंकिताचा गेम अजिबात आवडताना दिसत नाही. पण अंकिताला खरंच चांगला सपोर्ट, तगडा सपोर्ट मिळताना दिसतोय. यानंतर तिसऱ्या क्रमांकावर तो म्हणजे कोल्हापूरचा डीपी दादा म्हणजेच धनंजय पवार. धनंजय पवारला मी म्हणजे सोशल मीडियावर बघतो ना, धनंजय पवारसाठी एवढे कॅम्पेन चालू आहे जबरदस्त. आई वडील, त्याची बायको ठिकठिकाणी कॅम्पेन करताना दिसत आहेत की धनंजय पवारला सपोर्ट करा, धनंजय पवारला ट्रॉफी जिंकवा. तर याचा फायदा कुठेतरी धनंजय पवार याला होताना दिसतोय आणि धनंजय पवारची फॅन फॉलोईंगसुद्धा तगडी आहे, त्यामुळे ही सगळी लोकं त्याला मोठ्या प्रमाणात सपोर्ट करताना दिसत आहेत. सध्या डीपी दादा हा तिसऱ्या क्रमांकावर आहे. यानंतर नंबर दोनला आहे तो म्हणजे अभिजित दादा सावंत. अभिजित दादाला सुद्धा तगडी वोटिंग होताना दिसते. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अभिजित दादाचा गेम सुद्धा बऱ्याच लोकांना आवडतोय आणि ही सगळी लोकं अगदी डे वन पासून अभिजित दादाला सपोर्ट करताना दिसत आहेत. अभिजितसाठी सुद्धा बऱ्याच ठिकाणी अशा कॅम्पिंग चालू आहेत, अभिजितला वोट करा, त्याला ट्रॉफी द्या. काल मी एक पत्र सुद्धा वाचून दाखवलं. त्यानंतर एक विकिपीडिया पोस्ट सुद्धा फिरते अभिजितच्या नावाची की अभिजित हाच बिग बॉस मराठीच्या घराचा विनर होणार आहे, असं बरंचसं सध्या केलं जातंय. आणि अभिजितचे फॅन्स सरसावलेत अभिजितला जिंकवण्यासाठी. अगदी थेट इंडमॉल शाईन असेल, बिग बॉसचे मेकर्स असतील, कलर्स मराठी, जिओ, केदार शिंदे सर यांना तर अक्षरशः पत्रसुद्धा लिहिलेलं आहे की अभिजित सावंतलाच विजयी करा. वोटिंग ट्रेंडमध्ये अभिजित दादा सावंत हा दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि पहिल्या क्रमांकावर राज्य करतोय तो म्हणजे आपला बारामतीचा पठ्ठ्या सूरज चव्हाण. सूरज चव्हाणला सुद्धा बऱ्यापैकी वोटिंग होताना दिसते, खूप सारे वोटिंग होताना दिसते. सूरज या वोटिंग ट्रेंडमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. नंबर दोन वरती अभिजित दादा सावंत, नंबर तीन वरती आहे डी पी म्हणजेच धनंजय दादा पवार, नंबर चार वरती आहेत अंकिता वलावलकर, नंबर पाच वरती आहे ती म्हणजे निकिता तांबोळी, नंबर सहा वरती आहेत पॅडीदादा, नंबर सात वरती आहे ती म्हणजे जान्हवी किल्लेकर आणि अगदी बॉटमला आहेत त्या म्हणजे वर्षाताई उसगावकर. तर मित्रांनो, हा जवळजवळ फायनल वोटिंग ट्रेंड असणारच आहे. तर आज बारा वाजेपर्यंत मुदत आहे. तुमचा जो कोणी आवडीचा सदस्य असेल त्यांना पटापट जिओ ॲपवरती जाऊन वोटिंग करा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला सेव्ह करा. तर अशा प्रकारे वोटिंग ट्रेंड आहे. आता या आठवड्यामध्ये नक्कीच डबल इव्हिक्शन होईल. तर आज भाऊच्या धक्क्यावरती पुन्हा एकदा रितेश दादा नसणार आहेत आणि अभिजित बिचुकले आणि राखी सावंत ही जोडी बिग बॉसच्या घरामध्ये ॲज अ होस्ट म्हणून काम करताना दिसेल. आता हीच लोकं एलिमिनेशन प्रक्रिया राबवतील की दुसरं कोणी येईल, साबळ्यासारखं दुसरं कोणी येऊ शकतं का, हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर डबल इव्हिक्शनमध्ये कोण जाऊ शकतं? मित्रांनो, मी जे काही बॉटमला सदस्य सांगितले, जसे की वर्षाताई, त्यानंतर जान्हवी किल्लेकर आणि पॅडीदादा, या तिघांनाही थोडीशी कमीच वोटिंग झालेली आहे. त्यामुळे या तिघांवरतीच या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाण्याची शक्यता आहे. वर्षाताई तर नक्कीच जातील. त्यानंतर मला असं वाटतं की पॅडीदादाला हे लोक बिग बॉसच्या घराबाहेर काढू शकतात. पॅडीदादा आणि वर्षाताई ही जोडी या आठवड्यात घराबाहेर जाऊ शकते. पुढच्या आठवड्यामध्ये कदाचित जे काही मिडवीक इलेक्शन होईल याच्यामध्ये कदाचित जान्हवी किल्लेकर जाऊ शकते आणि निकी तांबोळीला कदाचित हे लोक टॉप फाईव्हमध्ये घेऊ शकतात. वरचे मी जे काही पाचही सदस्य सांगितले हे कदाचित टॉप फाईव्हमध्ये असण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे वोटिंग ट्रेंड्स आहेत. आता बघू कोणाला बिग बॉस या आठवड्यात घराबाहेर काढतात, कोणाला मिडवीकमध्ये काढतात आणि कोण टॉप फाय असेल आणि मग कोण विजेता असेल हे आपल्याला येत्या काळातच कळेल. पण तुमचा सपोर्ट कोणाला आहे, तुम्ही कुठल्या सदस्यांना टॉप फायमध्ये ठेवलंय, टॉप टूमध्ये ठेवलंय आणि कोण होणार तुमच्या मतानुसार Bigg Boss Marathi season number पाचचा विजेता, हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.